नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी श्वेता नायडू, मुंबईत राहते. श्री अम्मा व श्री भगवानांचे खूप वेळा मी दर्शन घेतले, हे माझे भाग्य आहे. प्रत्येक दर्शन अलौकिक होते. कितीही वेळा त्यांच्या उपस्थितीचा तुम्ही अनुभव घेतला तरी प्रत्येक वेळेस त्यातील नाविन्य व दिव्यता जाणवते, जी शब्दातीत असते. श्री अम्मा भगवानांच्या प्रत्येक दर्शनात मला त्यांची पवित्र व वेगळी उपस्थिती जाणवली. ह्या प्रयाणाला अंत नाही, फक्त गहन होणारा संबंध आहे. असाच एक हृदयस्पर्शी अनुभव सांगत आहे. पूर्वी मी अनेक वेळा श्री भगवानांचे दर्शन घेतले आहे. त्यांनी नेहमीच माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला. मी त्यांची मुलगी असल्यासारखे ते माझ्याशी बोलतात व खेळतात. त्यामुळे त्यांच्याकडे परत परत येण्याची मला इच्छा होते. त्यावेळेस श्री अम्मांसोबत माझे बंधन तयार होत होते. श्री अम्मांचे दुसरे प्रत्यक्ष दर्शन होण्याआधी माझ्या घशाजवळ एक गाठ आली. ती गाठ कॅन्सर किंवा TBची असावी अशी डॉक्टरांना शंका होती. पण श्री अम्मा भगवानांच्या कृपेने टेस्ट रिपोर्टमध्ये ती कॅन्सरची गाठ नसल्याचे कळाले. हे खूप गंभीर होते, पण निदान झाल्यानंतर सुटका झाली. हा दिव्य चमत्कारच होता. श्री अम्मांच्या दर्शनासाठी मी खूप उत्तेजित झाले होते, तरीही खरे तर श्री भगवानांकडे मी ओढली जात होते. ती गाठ लपवण्यासाठी मी माझ्या मानेभोवती रुमाल गुंडाळला. श्री अम्मांना ती गाठ दिसू नये असे मला वाटत होते. दर्शनाच्या लाईनमध्ये मी उभी राहिले तेव्हा श्री अम्मा इतर भक्तांशी प्रेमाने बोलत होत्या. अचानक त्यांनी वळून थेट माझ्याकडे बघितले, जणू मी येत असल्याचे त्यांना माहीत होते. ज्या क्षणी मी पुढे गेले त्या क्षणी श्री अम्मांनी हळूच माझा रुमाल काढला व अत्यंत करुणेने त्या गाठीला स्पर्श केला. तो एक दिव्य स्पर्श सर्व काही सांगून गेला. क्षणार्धात माझ्या आत काहीतरी बदलले. शब्दांची गरज नव्हती. माझ्या काळजाचा ठोका चुकला, अश्रूंची धार लागली आणि त्यांच्या प्रेमात मी विरघळून गेले. मी लगेच त्यांच्या पायावर कोसळले व शांतपणे म्हणाले, तुमचे माझ्यावर किती अतूट प्रेम आहे हे मला कळाले नाही. एका आईने मारावी तशी त्यांनी मला मिठी मारली, उबदार व बिनाशर्त प्रेमाची. घरी परत येताना थोडी डुलकी मारून मी उठले तेव्हा माझ्या मानेजवळ मी रक्त बघितले.
ज्या गाठीसाठी खूप कडक औषध व वेदना होणारी इंजेक्शन्स लागणार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले होते, ती गाठ आपोआप फुटली व त्यातील पस बाहेर आला. मी मुंबईला पोचेपर्यंत सूज पूर्णपणे नाहीशी झाली होती. आधी दर महिन्याला ती गाठ विरघळण्यासाठी डॉक्टर औषध देत होते व इंजेक्शन्स देऊन पस बाहेर काढत होते. ह्या उपचाराला 9 महिने लागले असते, पण श्री अम्मांच्या कृपेने वेदना न होता ते घडले. डॉक्टरांनी औषधं लिहून दिली तरी ते घेण्याची मला गरज वाटली नाही. माझा पूर्ण उपचार झाल्याचे मला आतून कळाले होते. TB गायब झाला, पण शारीरिक उपचारापेक्षा जास्त महान काहीतरी घडले होते. श्री अम्मांच्या समोर काही मिनिटातच माझे बंधन व शोध यांनी अनेक पटीने उंच झेप घेतली. त्या क्षणापासून श्री अम्मांसोबत गहिरे व पारस्परिक बंधन उदयास आले. माझ्या आत नवीन भक्ती जागृत झाली. श्री भगवानांच्या दर्शनाइतकीच मी श्री अम्मांच्या दर्शनासाठी तळमळू लागले. जय बोलो दर्शन भाग्य प्रदाता श्री अम्मा भगवान की जय.